हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? ए, पाऊस पडिंग. आमच्याकडला पाऊस बंद झालाय.
आता थांबलाय ग.
आमच्याकडला झालाय बंद.
आहे का?
माझ्या नवऱ्याचं काय चाललंय? अगं भैया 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 गई. अ हिरो, अ वाजंत्री, काय चाललंय?
काय नाही, मशीन लावली आहे, कपडे पिळायचे चालले.
होय का?
हम्म.
काय काम धंदा नाही काय?
मला काम आहे, मी तेव्हा मी झोपलो होतो म्हणून तर मला एका लेडीजनं काम सांगितलं.
कुठली हो?
ते आहे घरातली.
लेडीज?
ही तूच की.
आता म्हणलं एका लेडीजनं काम सांगितलं, कुठल्या लेडीजनं ह्यांना काम सांगितलं म्हणलं विचारावं तरी. हा.
हम्म.
मग एखाद्या वेळेस केलं म्हणून काय बिघडत नाही.
मग त्यामुळे हो तर ग.
हो, एखाद्या वेळेस केलं म्हणून काय बिघडतंय का आपल्याला?
माझी कामं तू करून दाखव बरं.
आपल्याला खायला लागतंय, प्यायला लागतंय, सगळं करायला लागतंय, पण एखाद्या वेळेस काम केलं तर काय बिघडतंय का?
तर माझं काम करून दाखव एखादं.
आ? काय तुमचं करायचंय सांगा.
जा गाडी घे आणि जरा साताऱ्यात एक चक्कर टाकून ये.
हा. होय ना?
हम्म.
आता गाडी जर मला येत असती तर मी तुम्ही शिकवली असती तर शिकली असती.
हम्म. सायकल येते ना?
हो.
मग सायकलीसारखंच काम आहे गाडीचं. काय त्यात नवीन आहे मी तेव्हा.
असं व्हायचं, त्या गाडीवर बसायची आणि रस्त्याच्या ऐवजी माहुली गाठायची, सातारच्या ऐवजी.
नाही नाही, साताऱ्यातच माहुली आहे ग.
साताऱ्यातच माहुली आहे, पण जायची वर.
हा. हा, असं म्हण की मग.
हा.
का म्हणलं माहुली जाणार म्हणजे साताऱ्यातच जाणार.
हा, माहुलीला म्हणजे आमच्या जास्त करून मेल्यावरच माहुलीला नेते ती.
होय.
हा.
म्हणजे तो जीवाला वैतागलेली दिसतेस लय.
आता का आहे तर.
तुझा नवरा लई ताप देतोय तुला वाटतं.
हो, नवरा लय ताप देते, लय ताप देते या मरणाचा की देते.
मग मारतो बिरतो काय?
लय की.
त्यामुळंच वैतागलेली दिसते तू देवा जीवाला.
हो. तुमची बायको कुठं आहे व?
का?
तुमची बायको कुठं आहे?
ही काय?
कशावरनं?
हा?
कशावरनं?
कशावर?
मग तुम्ही कसं विचारताय तुमचा नवरा काय करतोय म्हणून?
हा,
तुम्ही कसं विचारताय?
ही काय इथंच की आहे.
तुम्ही कसं विचारताय तुमचा नवरा काय करतोय म्हणून?
माझा
जाऊन द्या, थांबा आले. मग कसं काय मला म्हणला?
काय माझं हे घातलंय, हे घातलंय, हे अगं हे घातलंय म्हणतोय मी.
ऐका की आधी <laughs> बरं, माझं मी देते तुम्हाला काढून, पण तुम्ही कसं म्हणला तुमचा नवरा कुठे गेला म्हणून मी विचारलं तुमची बायको कुठे गेली.
हम्म? माझी बायको येत आहे.
मग माझा नवरा इथे.
हा, मग संपला विषय.
ते मग संपला विषय, विषय संपला, मग वाढवायची काय गरज आहे का?
विषयच क्लोज झाला. आणि माझं वाढतच नाही बघ, शब्द ना शब्द तुझाच वाढतो.
हो, नाही नाही नाही, तुम्हाला वाढवायची काम आहे.
तू शब्द ना शब्द वाढवत बसतीयस माझ्यावर.
नाही नाही, तुम्हाला वाढवायची माहिती आहे का?
नाही नाही, आपल्याला नाही.
कुत्रं का बघतंय व एवढं? कोण आलंय पलीकडे? मला बघून दे तरी.
कोण तर दिसत नाही. हा, आमच्या खंडोडीची बहीण आहे.
हा.
हो,
या धुणं वाळत घालायला या.
जेवलो जेवलो.
का?
काय ना आपलं घालतोय.
वहिनी काय करते?
उभा राहिली.
वहिनी तुमची उभी राहिली.
का बर?
इलेक्शनाला नाही, नाही तर तुम्ही म्हणायचं तिकडे लढाई गेलाय का काय.
हो का इकडं तुमचा भाऊ कपडे वाळत घालतोय. हा, म्हणते ते उभा राहिली या. हं, म्हणते तर कधीतरी करावं की हाताखाली.
लय बाय ताटाखालचं मांजर केलं बाबा.
बाबा ऐकलं का तुमची बहीण काय म्हणली?
हा,
लय ताटाखालचं मांजर केलंय.
होय तर काय.
होय ना?
असं पण होतं, असं पण असतं.
तसं पण असतं वय, पण तसं नाही. ही माझ्यावरलं प्रेम आहे एवढं माहितीये का?
प्रेम आहे ते उलट मला आनंद आहे, पण लयच वेगळं काम केलंय.
हा.
अहो प्रेमानं जग जिंकता येतं म्हणून तर एवढं प्रेम करतोय.
नाही ना.
20 रुपयेच पडलं माझ्याकडून.
हा कसं काय?
होय, कुठे पडलं?
कुठं तिथनं इथपर्यंत येईस्तोवर.
मग आता त्या दोन बायका गेल्या बरोबर, दोन बायका मागा गेलेल्या तिकडे.
आता दोन बायका गेल्या ना इकडं.
त्या नव्हत्या बिचाऱ्या वाटत.
नव गेलेल्या, दुसरं कोण काही दिसलंच नाही आम्हाला.
नाही पण गेल्या, बाकी कोण नाही गेलेले ह्या साईड.
ती हिरव्या कागदाची नोट नसते का?
हा हा हा.
हा हा, मग ते आता काय हिरवं गावात आहे जरा त्यात बघ शोधा, वाऱ्या बिऱ्याने गेली का बघा.
वाऱ्यानं गेली का काय?
म्हणूनच भाऊजा अशी करते, बरोबर आहे. हे उगाच भाऊ.
ऐका आता हिरवी नोट आहे तर पावसाचा दिवस आहे तर म्हटले ना हिरवं गावात आलंय की.
गावता बिवतात गेली असली वाऱ्यानं तर.
म्हातारी आली काय?
आली का?
आ?
एवढा उशीर काय करत होती?
बघितलं का कसं आहे तुमच्या बहिणीचं गाव?
हा
अहो, म्हणलं की सगळी
असंच काम असतंय.
मग लगे पलटी. हा?
हो ते लगेच पार्ट बदलते ते, त्यांचं कामच तसलं आहे.
भावच तसा असेल म्हणून भाऊजाई तशी करते.
तुम्ही झाला बाळ.
होय.
हो ही काय आता चाललंय
ते काय म्हणते ते लगेच ऐकलं ना?
काय
भावच तसला असेल म्हणून भाऊजाई तशी.
तसंच काम असतंय मला. हो
बघा बरं, दोन्ही गुंड पण पारड.
स्वतः आली का?
हो, आले आले आता.
आले आले आत्ता बघा.
काय झोप झाली का?
नाही कुठली झोपती.
कुठलं भाऊ झोपून देतोय, सारखी बडबड चालू असते त्यांच्यामुळे.
बसली मालिका बघत.
होय.
रात्री बघितली नव्हती म्हणून आता बघायला लागली.
काय आमच्या मोबाईल ह्याला टीव्हीला रिचार्जच मारला नाही आमच्या नवऱ्यानं, म्हणून यो काही असं काम करायची मग. हा.
पाऊस कमिंग.
फिरायला जायचं डोंगराला.
आ?
डोंगराला फिरायला जायचं थंड गार हवा आहे बघायला.
अहो कशाचा डोंगराला नेलं तर बरं ना, नाहीतर बिचारा म्हणाल चल डोंगरावर देतो ढकलून. असलं लय याड आहे.
मग दुसरं काय करायचं तर?
ढकलून द्यायचं येडं.
लय ढकलून द्यायचं याड, परत पाण्याकडं चल तुला धबधबा दाखवतो, असलं लय याड.
त्यामुळं बायको भीती लय.
परत ना गाडी चालव तू, म्हणजे आपलं डायरेक्ट गाडी सकाट.
नाही नाही, गाडी घरी येईल पण तू घरी येणार नाही.
बघितलं का? हाय का?
आता तू गावली तर पाहिजे ना, गाडीला वजन आहे, तुला वजन आहे का सांग बरं?
नाही तर हे अशी तुमची काम आहे ती.
मग
त्या कशाला त्या हिला उड्या मारायला लावले त्या बिना कामाचं.
ती डान्स करते तुझ्या शब्दावर.
हा तर
मग हे बघ, आहे का?
नीट कपडे टाकत नाही आणि काय नाही.
आता कशी टाकायची? इकडून तिकडे, तिकडून इकडे बदलू का?
नको. तर मित्रांनो, चला टाकते कपडे मीच पिळायला, नाहीतर खरोखर माणसं म्हणतेली नवऱ्याला सगळं काम लावतीये.
मग
करतो नवरा माझं काम, असं नाही असं नाही.
बघितलं का की करूनची करून तिची मायला माझ्यावर आणलं का नाही?
नाही, मी कुठं नाही म्हणलंय. माझा नवरा काम करतो, मी नाही म्हणलं नाही.
मग हे बघा, हे असं करावं लागतं,
हे काय असं काम आहे या. येतंय सगळं.
करावं लागतंय नसल्या असल्या.
शाव तुम्हाला माहित आहे का, शिकवायला पाहिजे. होय अक्का, अक्का गेल्या घरात.
हो, अक्का बेहल्या का काय? भावनं दम दिला वाटतं आतनं.
का हो?
म्हणलं काम शिकवायला पाहिजे का नाही?
हो.
बा
नसलं असलं तर का करतेल का नाही?
तर
अहो नसला असायला काय आहे?
पहिल्या भाकरी चपाती.
तुम्ही भाकरी चालले ते चालून द्या, नाही तर करा त्याला.
या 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 नेते, अहो काय 3-4 दिवस तुमचा जोसरा काढला होता मी, पण तुम्ही दिसलं
आवाज छत्री घेऊन आल्या ते या. पाऊस गेला की लागा.
काय किरकोळ आहे का नाही आज काम?
हा.
किरकोळ काम आहे का नाही?
कंपनीत ना आल्यात.
शेवाळ मारलं.
कंपनी
आता पाऊस आल्यावर बघितलं का वहिनी, असं काम आहे.
कंपनीत ना आल्यात नाही ते.
आयला छत्री इम्पॉर्टंटच आणली बरं का.
मोठा पाऊस आला, मोठी छत्री नको आता.
हा, टाळू भिजली नाही पाहिजे.
ऊन पडला, ऊन पडलं म्हणून.
ऊन पडले म्हणून छत्री आणली काय?
केवढं आणले छत्री?
म्हणजे छत्री आज पावसाला भिली होय.
आपण पावसाला भिजली छत्री ती.
नाही, छत्री नाही भिली, पाऊस बेला छत्रीला.
मग पाऊस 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 भिजला छत्रीला.
मोठा पाऊस आला, मोठी छत्री.
12 काड्याची छत्री आणली.
भाऊ पण आलं की बघायला.
भाव मासा धरायला बरं आहे छत्री.
घ्या.
रमीत पैसे मिळालेत ना, त्यामुळे ती.
ए बाबा, पैसे मिळाला पोरांनी आणले.
हा, त्यामुळंच 1800 रुपये, 2000 रुपये मिळाले त्याची छत्री आणली.
वा.
मस्त 3500 गेलं म्हणून
तर चला मित्रांनो, चालू नाही यांची बोलणं
होय ना?
पाहिजे नाही, काहीतरी सांगतो गाढवाला सारखं.
चालली ती. तर चला बाय मित्रांनो.
आज आणली होय.
बघितलं का आता भाव.